बातमी बावनकुळे यांच्या विधानाची आहे. जनता पाठीशी असल्यामुळे निवडणूक चॅलेंजिंग नाही असं विधान बावनकुळे यांनी केलंय. लाडकी बहीण शेतकऱ्यांसाठीच्या योजनांमुळे मतं मिळणार असा दावाही बावनकुळे यांनी केलाय. एकत्र राहिल्यास देश आणि समाज सुरक्षित राहील असा बटेंगे तो कटेंगेचा नारा आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी याविषयीची प्रतिक्रिया दिली आहे. मुख्यमंत्री पदाचा निर्णय केंद्रीय नेतृत्व घेईल असंही बावनकुळे यांनी म्हटलं.
विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला अवघे काही दिवस उरलेले आहेत आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे प्रचारात आहेत. अ, फारच मोठा विस्तारलेला मतदारसंघ आहे, सव्वा पाचशेहून अधिक बूथ आहेत. अ, किती महत्त्वपूर्ण आहे आणि किती चॅलेंजिंग आहे तुमच्यासाठी अ, पूर्ण अ, मतदारसंघात फिरणे?
पाचशे तीस बूथवर अ, निवडणूक आहे. पाच लक्ष मतं मतदान करतात. दीड लक्ष परिवाराशी माझे पारिवारिक संबंध आहे, त्यामुळे मला कधीच निवडणूक कठीण वाटली नाही. पहिल्यापासूनच ही निवडणूक मला माहिती आहे की मी उमेदवार झाल्यावर सर्वच मतदार मला मतदान करतील.
इथेही पाहतोय की लाडकी बहिणी मोठ्या प्रमाणात उपस्थित झालेल्या आहेत. लाडकी बहीण योजना खरंच प्रभावी ठरेल महा या निवडणुकीत?
लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्याला मोफत वीज बिल माफी असेल, मुलींना मोफत शिक्षण असेल, सहा कोटी लोकांना मोफत अन्न असेल, आम्ही गरीब कल्याणाच्या, मध्यमवर्गीय कल्याणाच्या अठ्ठावन्न योजना घेऊन आम्ही निवडणूक लढतो आहे. आम्ही जनतेच्या सेवेकरता निवडणूक लढतो आहे आणि मला विश्वास आहे की या कामठी विधानसभेतली जनता ही चांगलं मतदान करेल आणि मी पाच वर्ष त्यांचा सेवक म्हणून काम करेल.
संविधानाचा मुद्दा वाटत
संविधान वगैरेचा मुद्दा आता खोटारडेपणा संपला आहे राहुल गांधीचा. हरियाणामध्ये त्यांनी खोटारडेपणा केला, काही फायदा आला नाही. महाराष्ट्रात काही फायदा होणार नाही.
पंकजा मुंडे यांनी अगोदर अ, कटेंगे तो बटेंगे याला म्हटलं होतं की हा इथला मुद्दा नसू शक नसू शकतो. अ, अशोक चव्हाण यांनीही म्हटलेलं आहे की कटेंगे तो बटेंगे हे महाराष्ट्रासाठी ठीक.
नाही, कटेंगे तो बटेंगे हा याचा अर्थ असा आहे की एकत्रित राहा, एकत्रित आपल्याला मजबूत देश मजबूत करा असं म्हटलं आहे.
अ, शेवटचा प्रश्न, अ, एका मुलाखतीत फडणवीसांनी अ, स्वतः सांगितलेलं आहे की मी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाही, याला कसं म्हणायचं? कारण
सांगितलं की देवेंद्रजींनी काही म्हटलं असेल ते हा निर्णय केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड घेतात. मोदीजी, अमितभाई आमचे तिन्ही नेते बसून निर्णय करतील.
धन्यवाद. कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, नागपूर.